हाय, हॅलो, नमस्ते. मी Shubhangi. Welcome back to my YouTube channel Mantra's for Happy Life. मंडळी, आज एक महत्त्वाचा प्रश्न घेऊन मी आली आहे. खूप लोकांच्या मनात असा प्रश्न येतो की दुसऱ्यांशी मी किती चांगलं वागते पण लोक काय माझ्याशी चांग चांगलं वागत नाहीत. म्हणजे दुसऱ्यांशी आपली वागणूक कितीही चांगली असली तरी आपल्याशी लोक वाईट का वागतात? चला तर जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. माझ्या वाचनात आलेली एक सुंदर गोष्ट, सुंदर कथा मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. बघा, आपण चांगलं असलो तर हे जग चांगलं, ही आपल्याला थोरा मोठ्याने दिलेली एक महत्त्वाची शिकवण आहे आणि ती आपण नेहमी अंमलात आणत असतो. परंतु बऱ्याचदा असा अनुभव येतो की आपण कितीही चांगलं वागू दे, दुसऱ्यांच्याबद्दल कितीही चांगला विचार करू दे, लोक आपल्याशी वागताना, आपला विचार करताना वाईट वागतात. असं का बरं होत असेल? हे फक्त माझ्याच बाबतीत होतं का? हे दुसऱ्यांच्या बाबतीत पण होतं का? असं आपल्या मनाला एक नेहमी पडणारा हा प्रश्न आहे. आणि असा हा प्रश्न एकदा आपल्या मनात पडला की आपल्या चांगुलपणावरचा आपला विश्वास उडायला लागतो. त्यावर एका साधू महाराजांनी एक खूप सुंदर कथा आणि खूप सुंदर उपदेश एका भक्ताला दिलाय. बघा, एका गावात एक तरुण राहत असतो. तो अगदी साधा, सरळ, निर्व्यसनी, भोळा, थोडाफार शिकलेला असा तरुण असतो. स्वभाव असा असतो की दुसऱ्यांनी कितीही त्याच्याबद्दल वाईट म्हणू देत किंवा त्याच्याशी कितीही वाईट वागू देत, तो त्याचा चांगुलपणा कधीच सोडत नव्हता. पण असं होत असताना लोक त्याचे टिंगलटवाळी करायची, चेष्टा कुचेष्टा करायचे, मागं निंदा नालास्ती करायचे, हे त्याच्या कानावरती येत होतं. पण लहानपणापासून त्याच्या आईवडिलांची शिकवण अशी होती की लोक कशीही आपल्याशी वागू देत, आपण त्यांच्याशी चांगलंच वागायचं. ही एक त्याच्यावरती संस्कार झाला असल्यामुळं तो कधीही कुणाशी वाईट वागत नव्हता. पण अशी एक वेळ येते की त्याच्या संयमाचा बांधसुद्धा फुटतो. कारण मा शेवटी आपण मानव आहे, माणूस आहे, आपण साधू महाराज नाही आहे. आणि त्याला आणि संयमाचा बांध का फुटतो? कारण त्याच्या ह्या चांगुलपणाचा लोक फायदा घेतल्यामुळं त्याचं खूप नुकसान होत असतं. त्यामुळं त्याच्या ह्या संयमाचा बांध सुटतो आणि त्या तो असा ठरवतो की इथून पुढं मी आता अजिबात कुणाशीही चांगलं वागणार नाही. आणि त्याला त्याच्याच चांगुलपणाचा इतका राग येऊ लागतो की तो त्याचा चांगुलपणा आता सोडूनच द्यायचा असा विचार करतो. मग त्याचं मन व्यवहारी होतं, तो स्वार्थी बनतो. पण त्याच्यातला हा बदल ना त्याच्या मनाला किंवा त्याच्या हृदयाला सहन होत नाही. कारण चांगलं वागणं हा त्याच्या मूळचा स्वभाव असतो आणि तो त्याच्या धर्म तो त्याचा धर्म असतो. हे असं झाल्यानंतर तो तरुण अतिशय अस्वस्थ होतो. खूप शांत शांत राहायला लागतो, एकटं बसायला लागतो, कधी कुणाशी बोलत नाही किंवा त्याचं जे पहिलं जीवन होतं ते चेंज व्हायला सुरुवात होते. म्हणून तो म्हणतो की ह्याच्यावरती काहीतरी उपाय आपण शोधला पाहिजे. म्हणून त्यांच्या गावात एक खूप मोठे साधू महाराज येतात. त्यांच्याकडे जाऊन काही आपल्या शंकेचं समाधान होते का हे बघण्यासाठी तो त्यांच्याकडे जातो आणि साधू महाराजांना घडलेली हकीकत सगळी सांगतो आणि त्यांना अशी विनंती करतो की जर जगात चांगुलपणाच नसेल तर जग पुढं कसं चालणार? माझ्यासारख्या व्यक्तीने जर चांगुलपणा चांगुलपणा माझ्यासारख्या चांगल्या व्यक्तीचा किंवा माझ्यासारख्या चांगल्या विचार करणाऱ्या व्यक्तींना जर लोक गैरफायदा घेत असतील तर मीही माझा चांगुलपणा सोडायला तयार आहे. मग हे जग कसं चालणार? ह्या माझ्या शंकेचं तुम्ही एक निरसन करून माझा हा माझ्या ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. त्यावर साधू महाराज थोडा वेळ थांबतात. त्यांना पक्क समजतं की ह्याला काय म्हणायचं आहे किंवा ह्याला काय विचारायचं आहे. मग साधू महाराज ना त्यांच्या पोटडीमध्ये म्हणजे त्यांच्या खिशामध्ये एक छोटीशी अंगठी असते, ती त्या तरुणाच्या हातावर ठेवतात आणि त्याला सांगतात की हे बघ, पुढचे काही दिवस ना ही अंगठी आहे ना ती तुझ्याजवळच ठेवायची आणि त्याची किती किंमत आहे ह्याची ह्याचा तू शोध घे, फक्त ती अंगठी तू कुणाला विकू नकोस. मग तू त्या अंगठीची किंमत कुणालाही विचारू शकतो. हे सगळं घडल्यानंतर तरुणाला हे सगळं घडल्यानंतर काही समजतच नाही. अरे यार, आपण एक प्रश्न अरे आपण प्रश्न विचारायला गेलो एक आणि उत्तर काय तर तिसरंच मिळाले. बरं, काहीतरी ह्यात पण चांगुलपणा असेल म्हणून तो ती अंगठी स्वतःजवळ ठेवून घेतो आणि त्याच्यावरती विचार करायला सुरुवात करतो. आता त्याचा प्रश्न आणि उत्तर ह्याचा परस्पर काही संबंध नसताना साधू महाराजांनी हे दिलेलं काम बघून तो तरुण थोडासा निराश होतो, पण त्याला साधू महाराजांच्यावरती विश्वास असतो की काही अनएक्सप्लेन्ड गोष्टी म्हणतो आपण त्याला, त्या होणार आहेत. पण त्यांनी जे काम दिलेलं आहे ना, अंगठीची किंमत किती आहे ते काढायचं, ते काम करायचं, ते काम पूर्ण करायचं तो तरुण ठरवतो. मग तो अंगठी घेऊन गावातल्याच एका व्यापाऱ्याजवळ जातो आणि त्याला ती अंगठी दाखवतो. मग त्याला ती अंगठी दाखवल्यानंतर तो व्यापारी थोडंफार मॅग्निफाईंग ग्लासमधून वगैरे अंगठी बघतो आणि त्याला म्हणतो की एक हजार रुपये त्या अंगठीचे मी तुला देईन. असं म्हटल्यानंतर व्यापारी त्याच्याच बाजूला असणाऱ्या दुसऱ्या व्यापाऱ्याकडे जातो आणि त्याला ती अंगठी दाखवतो. ती अंगठी बघितल्यानंतर तो व्यापारी त्याला दहा हजार रुपये सांगतो. मग ह्या तरुणाला समजत नाही की आत्ता तर जस्ट बाजूच्या दुकान बाजूच्या व्यापाऱ्याकडे आपण जाऊन बघितलं तर एक हजार रुपयाची अंगठी आणि त्याच्याच बाजूला तीच अंगठी दाखवली तर दहा हजार रुपये, म्हणजे नक्कीच हे दोघंही आपल्याला फसवत आहेत असं त्याला वाटतं. आणि त्याला त्या अंगठीच्या खऱ्या किमतीची एक अंगठीची खरी किंमत काय असेल ह्याच्याबद्दलची एक उत्सुकता लागते. म्हणून तो त्या दोघांनाही नकार देतो आणि सरळ उठून तो सोनाराच्या दुकानात जातो की जिथं त्यांच्याकडं सगळ्या गोष्टी खऱ्या खोट्या काय आहेत हे बघण्याची जी साधनं असते त्या सोनाराकडे तो जातो आणि त्याला ती अंगठी दाखवतो. ती अंगठी दाखवल्यानंतर सोनार त्याच्या नेहमीप्रमाणे त्याच्याकडे जी काय ऐवज अस जे काय त्याच्याकडं सोनं खरं आहे की खोटं आहे हे बघण्याचे ज्या काही वस्तू असतात त्या सगळ्या वस्तू त्या सगळ्या मोजमापामध्ये त्या अंगठीचं मोजमाप करतो आणि सांगतो की ह्या अंगठीसाठी मी तुला एक लाख रुपये देईन आणि ही अंगठी तू मलाच दे.
आता मात्र त्या तरुणाला एक वेगळीच शंका निर्माण होते की जसं जसं मी जास्त जास्त लोकांना दाखवतो तसं तसं ह्या अंगठीची किंमत वाढत तर नसेल ना, असं त्याच्या मनात एक थोडे विचार येत राहतो. हे सगळं ऐकून तरुण गोंधळूनच जातो आणि तो एका जवाहिराकडे जायचं ठरवतो. मग त्याला तो जवाहिराकडे जाऊन त्या अंगठीचं मोल विचारायला लागतो. ती हात अंगठी हातात घेतल्यानंतर त्या जवाहिरानं दिलेलं जे उत्तर आहे ना ते ऐकल्यानंतर तरुण पूर्ण चक्रावून गेला, गोंधळून गेला, त्याला समोरचं काही दिसेन असं झालं. तो जवाहीर काय म्हटला माहिती आहे की माझी सगळी संपत्ती, सगळी स्थावर मालमत्ता देऊ केली तरीसुद्धा ह्या अंगठीचं मोल होणार नाही, इतकी अमूल्य ही अंगठी आहे. असं ऐकल्यानंतर तर तो तरुण अजूनच गोंधळून गेला आणि सगळं बंद करून ती अंगठी तो त्या जवाहिराकडून घेतो आणि सरळ तडक उठून त्या साधू महाराजांच्याकडे जातो आणि घडलेली सगळी हकीकत तो त्या साधू महाराजांना इत्तंभूतपणे सांगतो. त्यावर साधू महाराज म्हणतात की अरे बरोबरच आहे, तुला असं वाटलं का प्रत्येक वेळी अंगठीचं मूल्य वाढत आहे, तर असं नाहीये की त्या अंगठीची किंमत आहे ना ज्यानं त्यानं त्याच्या त्याच्या कुवतीनुसार सांगितलेली आहे आणि शेवटी जो तुला सापडला तो खरा रत्नपारखी होता की त्याला माहिती आहे की ही अंगठी अमूल्य आहे, ज्यानं तुला सांग. याचाच अर्थ असा आहे की आपल्यातले गुण ओळखणारा आणि त्या गुणांची कर त्या गुणांची कदर करणारा सुद्धा तेवढाच गुणवान लागतो. जी लोक तुझी किंमत करत नाहीत ना ते त्यांच्या कुवतीप्रमाणे तुझ्याशी व्यवहार करतात. मात्र हो, जे तुला ओळखतात ना ती तुझी किंमत आणि योग्यता समजतात. तू पण एक प्रकारची अंगठीच आहेस हे तू पहिले ओळख आणि तुझी किंमत तू जर सामान्य व्यापाऱ्याकडे गेलास तर ती तुझी किंमत करणार नाहीत. म्हणून तू तुझा चांगुलपणा घाण घालवणार आहेस का, तर नक्कीच नाही. तू तुझा चांगुलपणा तुझ्याजवळ नेहमी ठेव. तू दुसऱ्यांशी वागताना नेहमीच चांगलं वाग, कारण कोणीतरी रत्नपारखी आपल्या आयुष्यात असा नक्कीच भेटतो की ज्याला आपल्या चांगुलपणाची कदर असते. म्हणून तू एक गोष्ट लक्षात ठेव की रिकाम्या भांड्यावर काय झाकण ठेवलं आणि चुका आणि चुकीच्या विचारांची जर कुणी पाठराखण करत असेल तर त्याचा काही उपयोग नसतो. आपण किती चांगले आहोत किंवा आपण किती वाईट आहोत ह्याचा आपण विचार नाही करायचा, कारण लोकांना जेव्हा गरज पडते ना तेव्हा आपण त्यांच्यासाठी चांगलं असतो आणि गरज संपते ना तेव्हा त्यांच्यासाठी आपण वाईट होतो. जेव्हा आपण पायानं चालतो त्यावेळेला प्रवास असतो, जेव्हा हृदयानं चालतो तेव्हा ती यात्रा होते आणि जेव्हा तन मन धन भान हरपून चालतो तेव्हा ती वारी असते. म्हणून मंडळी म्हणून मंडळी पंढरीच्या वारीत तुम्ही कधी बघितला तर नक्की माणसांकडे बघा की देह भान हरपून ती वारी करत असतात.
माणूस म्हणजे एक ना अजब रसायन आहे. आवडला तर त्याचे दोष दिसत नाहीत आणि नाही आवडला तर त्याच्यात एक सुद्धा चांगला गुण आपल्याला दिसत नाही. बघू, प्रयोग करून बघा. त्यासाठी आपलं मन नेहमी निर्मळ आणि प्रामाणिक पाहिजे. कुणी कितीही फसवलं तर एक गोष्ट लक्षात ठेवा की प्रामाणिक माणसाच्या पाठीशी ना नेहमी सत्य उभं असतं. त्या सत्याला यायला थोडा वेळ लागेल, पण सत्य नेहमी येत असतं. एखाद्या वादानंतर माझं चुकलं हे शब्द समोरच्याच्या काळजाला स्पर्श करतात, परंतु हे दोन शब्द म्हणण्यासाठी फार सामर्थ्य असावं लागतं आणि हे सामर्थ्य आपल्या सर्वांमध्ये वृद्धिंगत हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला दृष्टांत आवडला असेल, तुम्ही त्यावर फॉलो करणार असाल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. श्री गुरुदेव.